अफगाणिस्तान क्रिकेट संघ कधी काय करेल याचा नेम नाही असं नेहमीच बोललं जातं आणि याचीच आता प्रचिती आली ते पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात. भारताने दिलेल्या धक्क्यातून पाकिस्तान संघ सावरत नाही, तोच अफगाणिस्तानने सुद्धा पाकिस्तानला धूळ चारल्याने पाकिस्तानची टीम ही ट्रोलर्सच्या निशाण्यावर आली आहे. तर अफगाणिस्तानने पाकिस्तानला हरवून अनेक वर्ष स्मरणात राहील अशी कामगिरी केली आहे. हा विजय अफगाणिस्तानमधील नवोदित क्रिकेटपटूंसाठी आता संजीवनी देणार असल्याचं बोललं जातंय. तर याच सामन्यातील काही विशेष बाबींवर आणि अफगाणिस्तानच्या कामगिरीबद्दल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आयसीसी विश्वचषक 2023 स्पर्धेत अफगाणिस्तान विरुद्ध पाकिस्तान यांच्यात खेळण्यात आलेला 22वा सामना खऱ्या अर्थाने ऐतिहासिक सामना ठरलाय, कारण या सामन्यात अफगाणिस्तानने पाकिस्तानला हरवण्याचं अनेक दिवसांचं आपलं स्वप्न पूर्ण केले. तर यापूर्वी अनेकदा अफगाणिस्तानच्या हातातोंडाशी आलेला विजय पाकिस्तानने हिसकावून घेतला होता. आता तसं पाहायला गेलं तर एकदिवसीय विश्वचषक 2023 मधील अफगाणिस्तानचा हा दुसरा विजय आहे. यापूर्वी अफगाणिस्तानने इंग्लंडला 69 धावांनी पराभवाची धूळ चारली होती. विशेष बाब म्हणजे गुणतालिकेत अफगाणिस्तान पाकिस्तानच्या आता पुढे. दोन्ही संघाचे प्रत्येकी 4 जरी गुण असले तरीही अफगाणिस्तानचा नेट रन रेट चांगला झालाय. पाकिस्तान विरुद्ध अफगाणिस्तान यांच्यातील हेड टू हेड पाहायला गेलं तर या दोन्ही संघात आतापर्यंत 7 एकदिवसीय सामने खेळले गेलेले आहेत आणि हे सातीच्या सातही सामने आजपर्यंत पाकिस्तानने जिंकले होते. मात्र 8व्या एकदिवसीय सामन्यात अफगाणिस्तानने पहिल्या 7 सामन्यांचा हिशोब चुकता केलाय. एकदिवसीय विश्वचषकात अफगाणिस्तानने हिशोब चुकता केल्याने हा सामना आता सगळ्यांच्याच लक्षात राहील एवढं मात्र नक्की आहे. 23 ऑक्टोबर ही तारीख सुद्धा पाकिस्तानी चाहते कधीही विसरू शकणार नाहीयेत, कारण याच तारखेला पाकिस्तानला अफगाणिस्ताननं हरवले. तर 2022 मध्ये याच तारखेला म्हणजेच भारताने पाकिस्तानला नमवलं होतं. पारंपरिक प्रतिस्पर्धी भारताने हरवल्याचा धक्का पाकिस्तानी चाहते विसरले नव्हते, तोच अफगाणिस्तानने सुद्धा दुसरा धक्काच दिलाय. त्यामुळे विश्वचषकात याच तारखेला दोनदा पराभूत झाल्याने पाकिस्तानी चाहते या तारखेला सामना होऊच नये अशी आता प्रार्थना करत असतील. या सामन्यानंतर सोशल मीडियावर तर चर्चांना चांगलंच उधाण आलं होतं. पाकिस्तानी कर्णधार बाबर आझम हा ट्रोलर्सच्या रडारवर आलाय. दरम्यान अफगाणिस्तानी चाहत्यांच्या आनंदाला तर सीमाच उरली नाहीये, तर दुसरीकडे पाकिस्तानचे क्रिकेट चाहते आणि माजी क्रिकेटपटूंनी संघाला चांगलंच सुनावले.
तर खेळाडूंच्या फिटनेसवरून सुद्धा अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. आता या झाल्या चर्चा. चर्चा काहीही असोत, मात्र अफगाणिस्तानने केलेली कामगिरी ही विसरून चालणार नाहीये. इंग्लंड आणि पाकिस्तानला हरवून त्यांनी हम भी किसी से कम नहीं हे सिद्ध केलं, एवढं मात्र नक्की आहे. आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.